परळी येथे रोडवरून जाणाऱ्या वाहन चालकाच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून आणि त्याला शस्त्राचा धाक दाखवून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात बीड येथील स्थानिक गुन्हे शाखेस यश आले आहे. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अंबाजोगाई येथील अपर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे बीड येथील पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, पोलीस उपनिरीक्षक श्री सुशांत सुतळे, पोलीस हवालदार मारुती कांबळे, रामचंद्र केकान, विष्णू सानप, गोविंद भताने, पोलीस अंमलदार सचिन आंधळे, चालक पोलीस हवालदार अतुल हराळे यांनी केलेल्या या कार्यवाहीत या टोळीमधील पंकज तुकाराम उगलमुगले, राहणार पाडळी, तालुका शिरूर कासार, हल्ली मुक्काम पांगरी, तालुका परळी, वैभव राम बिडगर, राहणार दाऊदपूर, तालुका परळी, श्यामसुंदर बालासाहेब फड, राहणार मरळवाडी, तालुका परळी, आदित्य सुरेश उपाडे, राहणार सिद्धार्थनगर, परळी यांना ताब्यात घेण्यात आले असून या टोळीकडून एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा माल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. झुंजार न्यूजसाठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.